भाजपा नवनिर्वाचित तालुका अध्यक्षपदी संजय पांडव व शहर अध्यक्षपदी कैलास पाटील यांची फेरनिवड. जळगाव जामोद तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित अध्यक्ष व शहर अध्यक्ष यांची निवड. भारतीय जनता पक्षाच्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये दिनांक 20 एप्रिल रोजी संपर्क कार्यालयामध्ये भाजप जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये जळगाव जामोद ग्रामीण तालुका अध्यक्षपदी पिंपळगाव काळे येथील रहिवासी व आमदार संजय कुटे यांचे एकनिष्ठ आणि अत्यंत विश्वासू व्यक्तिमत्व संजय पांडव यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच संग्रामपूर तालुका अध्यक्षपदी भाऊराव पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. शहर अध्यक्षपदी कैलास पाटील यांची फेरनिवड करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी अभिनंदन करून त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली. तसेच भारतीय जनता पार्टीचे विचार सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचतील, राष्ट्रीय हितासाठी कर्तव्य तत्पर राहून कार्य कराल असा विश्वास आहे आणि पुढील वाटचालीसाठी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. जळगाव जामोद ग्रामीण निवडणूक अधिकारी म्हणून विजय भालतडक, शहराचे निवडणूक अधिकारी अरुण पांडव आणि संग्रामपूर निवडणूक अधिकारी म्हणून संतोष देशमुख यांनी काम पाहिले. या बैठकीला बंडू पाटील, राजीव गांधी, लोकेश राठी, प्रकाश वाघ, गजानन सरोदे, गुणवंत कपले, इंजिनियर निलेश शर्मा, परीक्षित ठाकरे, मांगीलाल भन्साली, मनोज राठी, भास्कर राऊत, रामदास बंबटकर, कैलास डोबे, प्रकाश बगाडे, श्याम अकोटकर, अंबादास शेळके, नंदू तायडे, पंकज देशमुख, शाकीर खान यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.